नमस्कार मित्रांनो, डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टमेंट चॅनलवर तुमचं स्वागत आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आता काही दिवसातच येणार आहे. या नवीन वर्षात नवीन संकल्प जर तुम्हाला करायचाच असेल ना, तर तो एकच करा आणि तो म्हणजे आपली फायनान्शिअल प्लॅनिंग एकदम चांगल्या प्रकारे करून ठेवा. आणि जर तुम्हाला फायनान्शिअल प्लॅनिंग कशी करावी हे माहीत नसेल तर आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला हेच समजून सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. फायनान्शिअल प्लॅनिंग कशी करावी हे समजण्याआधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा समजून घेणे आहे की फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणजे काय. बऱ्याच जणांना असं वाटतं की फायनान्शिअल प्लॅनिंग हा एक खूप क्लिष्ट, खूप कॉम्प्लेक्स आणि कठीण टॉपिक आहे, पण ॲक्च्युअली तसं नाही आहे. या टॉपिकला मी एकदम सोप्या सरळ भाषेत तुम्हाला समजून सांगणार आहे. तर फायनान्शिअल प्लॅनिंग म्हणजे तुमच्याकडे जितके पैसे आहेत, जे तुमचं इन्कम आहे, त्या पैशाला, त्या इन्कमला मॅनेज करणे आणि त्यातून तुमच्या आयुष्यातील जी उद्दिष्टे आहेत, जे गोल्स आहेत त्यांना पूर्ण करणे, बस इतकंच. आणि खरं पाहू जाता बरेच जण ही प्लॅनिंग करतच असतात, पण फरक आहे की ते ती नीटपणे आणि गांभीर्याने करत नाहीत. फायनान्शिअल प्लॅनिंगमधील पहिली स्टेप म्हणजे तुमच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीचे मूल्यांकन करा. तुमचे उत्पन्न किती, खर्च किती, कर्ज किती, तुम्ही बचत किती करता हे समजून घ्या आणि यासाठी स्वतःला खालील प्रश्न विचारा. नंबर एक, मी दरमहा किती पैसे कमावतो? माझे मासिक खर्च किती आहेत? क्रेडिट कार्डचा खर्च किती आहे? माझ्यावर किती कर्ज आहे? त्या कर्जाचे मासिक हप्ते किती कटत आहेत? आणि मग यातून मी महिन्याच्या शेवटी किती बचत केली आहे? हे सर्व लिहून ठेवा. हे सर्व डिटेल्स तुम्हाला तुमच्या आर्थिक आरोग्याचे स्पष्ट चित्र देते आणि हाच तुमच्या फायनान्शिअल प्लॅनिंगचा मुख्य पाया आहे. बऱ्याच जणांना ह्या सगळ्या गोष्टी तोंडी माहीत असतात, पण हे सगळं ते कधीच लिहित नाहीत आणि हीच सगळ्यात मोठी चुकीची बाब आहे. तुम्ही काय करा, एक काम करा, तर एक फायनान्शियलची फॅमिली डायरी उघडा आणि यात हे सर्व लिहित जा. जर तुम्ही आतापर्यंत हे केलं नसेल तर या नवीन वर्षात ही एक चांगली सवय लावून घ्या आणि सुरुवात करा. आपल्या पत्नीला, मुलांना या फायनान्शिअल प्लॅनिंगमध्ये सहभागी करा. त्यांनाही या गोष्टी समजावून सांगा, त्यांची मते जाणून घ्या.
यानंतरची पुढची महत्त्वाची स्टेप म्हणजे इमर्जन्सी फंड तयार करणे. आयुष्यात कधी काय कोणती घटना घडेल ते सांगता येत नाही. कोणाची नोकरी जाऊ शकते, कोणी आजारी पडू शकतो, फॅमिली आजारी पडू शकते, कोणाच्या घराचे रिपेअर करावे लागते, कोणाची कारच मध्ये खराब होते. हे असे खर्च अचानक समोर येऊन उभे राहतात. या अशा इमर्जन्सी खर्चासाठी आपल्याकडे काही पैसे असणे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या महिन्याच्या खर्चाच्या सहा ते बारा पट इमर्जन्सी फंड तयार केलाच पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुमचा जर महिन्याचा खर्च तीस हजार रुपये असेल तर वन पॉईंट आठ लाख ते थ्री पॉईंट सिक्स लाख पर्यंत इमर्जन्सी फंड जमा करा आणि हा तुमचा शॉर्ट टर्म गोल ठरवा. हळूहळू दर महिन्याला काही पैसे यातून बाजूला ठेवा. आणि हो, हे पैसे फक्त आणि फक्त बँक एफ डी किंवा पोस्ट ऑफिसमध्येच ठेवा, म्हणजे ते सुरक्षित राहतील. यानंतरची स्टेप म्हणजे आपलं एक फॅमिली बजेट बनवणे. बजेट बनवल्याने तुम्हाला नीट प्लॅनिंग करता येईल. बजेटमुळे तुमचे खर्च किती होत आहेत याची नोंद ठेवल्या जाईल आणि मग त्या खर्चांवर कंट्रोल ठेवता येईल. बजेट नीट मांडणे आणि ते नीट फॉलो करणे हे अत्यावश्यक आहे. यासाठी तुम्ही फिफ्टी थर्टी ट्वेंटीचा फॉर्म्युला उपयोगात आणू शकता. म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुमचा जो बजेट आहे ते तुम्ही तुमच्या आवश्यक गरजांसाठी घालवा, जसं की घर खर्च आहे, रेंट आहे, कर्जाचा हप्ता आहे. थर्टी पर्सेंट तुमचे जे पैसे आहेत ते तुम्ही तुमच्या हॉबीज जसे की इटिंग आउट, एंटरटेनमेंटसाठी खर्च करा आणि मग उरलेले वीस पर्सेंट तुम्ही सेव्हिंग्ज आणि इन्व्हेस्टमेंट्समध्ये घाला. आणि हा खर्च महिन्याला बारकाईने तपासून पहा. पैसे कुठे जात आहेत, किती जात आहेत यावर लक्ष ठेवा आणि त्याप्रमाणे खर्च आणि मिळकतीची सांगड घाला. मी अशा खूप लोकांना ओळखतो जे म्हणत राहतात की सेव्हिंग करायला महिन्याच्या शेवटी पैसेच उरत नाहीत. मग मी या लोकांना विचारतो की मागच्या महिन्याचा खर्च तुम्ही लिहून ठेवला होता का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही हेच असतं. मग जर तुम्ही बजेटच ठरवत नसाल तर मग सेव्हिंग होणार कशी आणि तुमची आर्थिक उद्दिष्टे कशी पूर्ण होणार? हे तर शक्यच नाही. त्यामुळे बजेट ठरवणं हे अतिशय आवश्यक आहे. ही फायनान्शियल प्लॅनिंगची एक मूलभूत पायरी आहे असं म्हणता येईल. आपले इन्कम, खर्च, कर्ज यांची माहिती मिळाल्यावर मग पुढची गोष्ट म्हणजे आपली आर्थिक उद्दिष्टे काय आहेत हे ठरवा. म्हणजे तुमचे फायनान्शियल गोल्स काय आहेत हे ठरवा. तुमचे फायनान्शियल गोल्स हे कधीसुद्धा स्मार्ट असले पाहिजेत. म्हणजे S for specific, measurable, achievable, relevant and time bound.
ह्या गोल्सना तुम्ही मग long term goals, mid term goals आणि शॉर्ट टर्म गोल्समध्ये डिव्हाइड करा. सहसा असं दिसून आलेलं आहे की लोक लाँग टर्म गोल्सकडे फारशा गांभीर्याने पाहत नाहीत आणि हीच फायनान्शियल प्लॅनिंगमधली फार मोठी चूक आहे. खरं पाहू जाता लाँग टर्म गोल हेच सर्वात महत्त्वाचे आहेत. या लाँग टर्म गोल्सची काही उदाहरणे म्हणजे घर विकत घेणे, आपल्यावर जे कर्ज आहे ते फेडून टाकणे म्हणजे डेट फ्री होणे, रिटायरमेंटची प्लॅनिंग करणे आणि फायनान्शियल इंडिपेंडन्स अचीव करणे. आता मग हे गोल्स ठरवल्यावर या प्रत्येक गोल्ससाठी किती पैसे लागतात हे कॅल्क्युलेट करा आणि हे गोल्स तुम्हाला कधी पूर्ण करायचे आहेत हेही लक्षात घ्या आणि मग नंतर या गोल्सची प्रायोरिटी ठरवा. जर मग तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायचं असेल तर समजा मला आता घर खरेदी करायचं आहे, घराची किंमत पन्नास लाख रुपये आहे आणि मला हे दोन हजार पस्तीस मध्ये खरेदी करायचं आहे. मला दोन हजार चाळीस मध्ये डेट फ्री व्हायचं आहे, म्हणजे सगळे माझ्यावरचे कर्ज जे आहेत ते मला दोन हजार चाळीस पर्यंत फेडून टाकायचे आहेत आणि मला रिटायरमेंट फंड हा पाच करोडचा जमा करावायचा आहे आणि मी तो दोन हजार साठ पर्यंत जमा करेन. यानंतरची पायरी म्हणजे जितके शक्य असेल तितके लवकरात लवकर इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. सेव्हिंग करणे आणि इन्व्हेस्ट करणे यात खूप फरक आहे. इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचे पैसे वाढत राहतात, कंपाऊंड होतात आणि त्यामुळे तुमची उद्दिष्टे पूर्ण होतात. जितक्या लवकर इन्व्हेस्ट करायला सुरुवात कराल तितका तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळेल. शक्य झाल्यास पहिल्या पगारापासूनच इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा आणि ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही म्युच्युअल फंडात sip द्वारे सुरू करा, जेणेकरून तुमची risk खूपच कमी होईल आणि तुमची लाँग टर्म उद्दिष्टे पूर्ण होतील. पहिला पगार कुठे गुंतवावा हा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा, लिंक वर दिलेली आहे. यानंतरची शेवटची पायरी म्हणजे आपण जे financialplanning केलेले आहे ते योग्य दिशेने वाटचाल करीत आहे का हे तपासून पाहणे. तुम्ही हा रिव्ह्यू दरवर्षी एकदा करा, जसे की मे बी एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात तुम्ही आपल्या इन्व्हेस्टमेंट किती आहेत, इन्शुरन्स किती आहे, कर्ज किती बाकी आहे हे सर्व तपासून त्यांचा आढावा घ्या. आपले लाँग टर्म गोल्स तपासून बघा. ही फायनान्शियल प्लॅनिंगची गाडी व्यवस्थित दिशेने जात आहे की नाही हे पहा. यात काही कमी जास्त करायचे असेल तर तसा बदल करा आणि या फायनान्शियल प्लॅनिंगच्या गाडीला पुन्हा पटरीवर आणा, योग्य दिशा द्या.
आयुष्यात पैशाचं महत्त्व किती आहे ते आपण सर्वजण जाणून आहातच. पदोपदी प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मोजावेच लागतात. पैशाविना आयुष्यात तुम्ही जगूच शकत नाही. तुमच्या मूलभूत गरजा जसे की रोटी, कपडा, मकान ह्या देखील पूर्ण करायच्या असतील तर पैसे मोजावेच लागतात. मग इतर लक्झरी वस्तूंची तर गोष्टच वेगळी. त्यामुळेच फायनान्शिअल प्लॅनिंग ही आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे असं म्हटलं तर ते चूक होणार नाही. आणि फायनान्शिअल प्लॅनिंग हे नुसतं तोंडी करून फायदा नाही, त्याला नीटपणे व्यवस्थित लिहूनच करावं लागतं. आणि बरेच जण हे असं करत नाहीत आणि मग वेळ निघून गेल्यावर त्यांना याचा पश्चाताप होतो. मी कितीतरी सिनियर सिटीजन्सना पाहिलं आहे ज्यांनी प्लॅनिंगच्या अभावी त्यांच्या मुलांवर अवलंबून राहावं लागत आहे आणि त्यामुळे त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडत चाललं आहे. त्यामुळे अजूनपर्यंत तुम्ही जर फायनान्शिअल प्लॅनिंग लिहून बनवत नसाल तर येणाऱ्या नवीन वर्षात ही सुरुवात नक्की करा. यामुळे तुमचे भविष्यातील दिवस सुख, समाधान आणि आनंदात जातील. फायनान्शिअल प्लॅनिंग कशी करावी या बाबतीत तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. आम्ही मदत करायला मग आहोतच. आणि हो, ह्या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. See you soon.